दरम्यान 2 लाखांची पोटगी कमी असल्यानं सुप्रीम कोर्टात अपील करणार असल्याचं करुणा शर्मांचे वकील गणेश कोल्हे यांनी सांगितलंय.
परंतु माननीय न्यायालयाने अर्जदार क्रमांक 1 करुणा धनंजय मुंडे यांना 1,25,000 रुपये आणि शिवानी धनंजय मुंडे यांना 75,000 रुपये पर मंथ अशा या ॲप्लिकेशनमध्ये मंजूर केलेले आहे. तर त्या अनुषंगाने जर बघितलं तर जे काही माननीय न्यायालयाने आदेश केलेला आहे आमच्या हक्कामध्ये, तो त्या प्रमाणामध्ये आम्हाला काही समाधानकारक नाही. त्यामुळे आम्ही यानंतर पुढील न्यायालयात या संदर्भात अपील करणार आहोत.
तर करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांच्यातील कौटुंबिक न्यायालयात सुरू असलेल्या खटल्याप्रकरणी असं स्पष्टीकरण धनंजय मुंडेंच्या वकिलांनी दिले. आजचा आदेश हा फक्त अंतिम देखभालीसाठी रक्कम देणे याबाबत इतकाच होता असंही ते म्हणाले. तर धनंजय मुंडेंच्या वकिलाचं स्पष्टीकरण आलेलं आहे. आजचा आदेश फक्त अंतिम देखभालीबाबत असं ते म्हणाले. न्यायालयानं कौटुंबिक हिंसाचाराचा कोणताही निष्कर्ष काढलेला नाही. आजचा आदेश फक्त अंतिम देखभालीसाठी रक्कम देण्याइतकाच आहे. कोर्टाचा आदेश कथित हिंसाचाराच्या कोणत्याही आरोपावर आधारित नाही. धनंजय मुंडे यांनी स्वतः ते करुणा शर्मांसह मुलांबरोबर लिव्ह इनमध्ये असल्याबाबतची कबुली दिली आणि तोच या आदेशाचा आधार आहे. कोर्टाच्या आदेशाबाबत कोणतीही दिशाभूल करू नये.